नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे भिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीचं थालीपीठ. हा व्हिडिओ अगदी तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि चॅनेलला पहिले सबस्क्राईब करा, म्हणजे माझे तुम्हाला येणारे व्हिडिओ लगेच दिसतील. तर चला तर मग आपण बनवूया छान असं थालीपीठ. हे बघा मैत्रिणींनो, छान अशी हरभऱ्याची डाळ मी भिजवून घेतली आहे. तर तुम्ही रात्रभर पण भिजवून घेऊ शकता. इथं मी सहा तास ही डाळ भिजवून घेतली आहे. सहा तास भिजवली तरी छान थालीपीठ येतील. तर चला तर मग आपण याला लागणारं साहित्य बघूया. थालीपीठाला लागणारं साहित्य: बारीक कापून घेतलेला कांदा, हिरवी मिरची सहा ते सात, बारीक कापलेली कोथिंबीर, लसूण, लसूण थोडा जास्त घ्यायचा आहे, जिरे, कांदा लसूण मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ. डाळ आपण छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे, मिक्सरमधनं बारीक करून घ्यायची आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये, खूप पाणी पण नाही घालायचं आहे, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. जसं आपण भज्यांसाठी म्हणजे त्याच्यापेक्षा थोडं घट्ट पीठ ठेवायचं आहे आपल्याला. तर छान अशी बारीक करून घेऊया आपण. हे बघा, छान अशी आपली डाळ दळून झाली आहे. मिक्सरमधनं छान अशी दळून घेतली. आता यात आपण मसाले घालूया. हळद, कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, कांदा आणि बारीक हिरवी मिरची आणि लसूण दळून घेतलेला, चवीनुसार मीठ घालायचे आणि कोथिंबीर. हे छान छान असं मिक्स करून घ्यायचे आपल्याला. याच्यात पाणी नाही घालायचे. छान असं आपलं थालीपीठाचं हे पीठ तयार झाले. तर आता आपण मस्तपैकी थालीपीठ बनवून घेऊया. तर हे थालीपीठ कशावर बनवायचे हे तुम्हाला मी सांगते. हे बघा, छान असं कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. कॉटनचा कपडा ओला करून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यावरती थालीपीठ बनवायचे आपल्याला.
तव्याला आपण अगोदर तेल लावून ठेवायचे. हे बघा, असं गॅस कमीच ठेवायचा आहे. असं तेल अगोदर लावून ठेवायचं आहे आपल्याला. आता आपण थालीपीठ बनवून घेऊया. हाताला थोडं पाणी लावून घ्यायचंय, म्हणजे हाताला हे पीठ चिटकणार नाही. तर अशा पद्धतीने छान असं थापून घ्यायचंय. खूप जाड नाही ठेवायचं, थोडंसं पातळ बनवायचंय आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण हे तवा तापलेला आहे, तव्यावरती टाकूया. हे बघा अशा पद्धतीने टाकायचं आणि अलगद कपडा काढून घ्यायचा आहे. आता साईडने आपण तेल घालणार आहोत. मंद आचेवर आपल्याला हे भाजून घ्यायचे. हे बघा छान असं भाजल्या गेले खालून. आता आपण हे दुसऱ्या साईडने भाजून घेऊ. बघा अगदी हळूच आपल्याला पलटी करायचे ते. आता छान असं दुसऱ्या साईडने पण भाजून घ्यायचे. साईडने थोडं तेल सोडायचे आपल्याला, म्हणजे छान असं भाजून निघल. हे बघा छान असं भाजल्या गेले. तर हे एक अजून एक दोन मिनिटं आपण छान भाजून देऊ, तोपर्यंत दुसरं थालीपीठ बनवून घेऊ आपण. हे बघ आता हे दुसरं थालीपीठ बनवतोय आपण. हे बघा अगदी छान असा वास येऊ राहिलाय. हे मी दुसरं थालीपीठ तव्यावर टाकले. तर तुम्ही हे बघा ह्या पद्धतीने असं थोडंसं होल पण करू शकता मध्ये असं. हे दुसरं बनवलंय मी. तर या पद्धतीने तुम्ही थोडंसं, कारण त्याच्यात तेल जाण्यासाठी ह्या पद्धतीने पण बनवू शकता.
हे बघा, छान असं आपलं थालीपीठ तयार झालंय, मस्त दिसतंय, छान वास येतोय. छान असं आपलं भिजवलेल्या डाळीचं थालीपीठ तयार झालंय. हे तुम्ही दह्याबरोबर पण खाऊ शकता किंवा एखादा टमाट्याचा सॉस वगैरे घेऊ शकता, त्याच्याबरोबर पण खाऊ शकता. तर हे तुम्ही घरी नक्की बनवून बघा, अगदी सोपी पद्धत आहे आणि एकदम सिंपल, कमी मसाल्यांमध्ये बनते. तर हे घरी नक्की ट्राय करा, लहान मुलांना नक्कीच आवडेल. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.